तर दिशा सालियन याच्या मृत्यू प्रकरणी तिच्या वडिलांनी म्हणजे सतीश सालियन यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत आणि यात किशोरी पेडणेकर यांच्यावर सुद्धा आरोप करण्यात आलेले आहेत. तर त्याचं स्पष्टीकरण किशोरी पेडणेकर यांच्याकडनं आलेलं आहे. पाच वर्षांनंतर हे प्रकरण का उकळून काढण्यात येत आहे असा सवाल किशोरी पेडणेकर यांनी केलेला आहे. तर आत्तापर्यंत ज्यांच्यावर आरोप झाले त्या सगळ्यांचे राजीनामे घ्या असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. पाच वर्ष उलटल्यानंतर हे प्रकरण आता पुन्हा का उकरलं जात आहे? तसंच अनिल परबांनी डझनभर नावं दिली त्यांचे राजीनामे घ्या असं सुद्धा अशी सुद्धा मागणी पेडणेकर यांनी केलेली आहे. दिशाच्या आईवडिलांची भूमिका आता का बदलली आहे यावर सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
त्यांना नक्कीच तो हक्क आहे, पण तो पाच वर्षानंतर का हक्क आला हा पण एक तपासण्याचा विषय आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की तिने केली आहे, त्यामुळे ते त्यावेळेला तसं बोलत होते. आता जर वेगळं बोलत असतील तर याच्या आधीचं म्हणजे झाल्या दिवसापासूनची तपासणी अगदी मोठमोठ्या यंत्रणांनी केलेलं आहे. सगळ्या सगळ्यांचे रिपोर्ट हे जे सत्य घटना घडले त्याच्यावर आलेले आहेत. जे ह्यांना हवी आहे घटना ते रिपोर्ट त्याच्यात आलेले नाहीत आणि नसणार, कारण माझा दुरून वय पण काही याच्याशी संबंध नाही.
माझ्या.